श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त भाग क्रमांक 74. द्वेषाचे मूळ. एका शहरात राजमार्गावर चंदनाच्या लाकडाचे एक दुकान होते. दुकानाचा मालक गल्ल्यावर बसलेला असे. दुकानाची तपासणी करून कर गोळा करणारा सरकारी अधिकारी दुकानात येऊन कराचे पैसे घेऊन जायचा. पण का कोणास ठाऊक, त्या मालकाला पाहिले की त्या अधिकाऱ्याच्या मनात अतिशय नावड उत्पन्न होत असे. त्याला शिक्षा करावी असे उगीचच मनात येई. अधिकाऱ्याला याचे फार आश्चर्य वाटे. हा काय प्रकार आहे ते समजून घ्यावे म्हणून अधिकाऱ्याने मालकाला ऑफिसमध्ये बोलावले. अधिकाऱ्याने आपल्या मनात जे येते ते सांगितले. तेव्हा मालक म्हणाला, साहेब, माझा धंदा विशेष चालत नाही. तुम्हाला पाहिले की मनात येते तुम्ही मेला तर माझी पुष्कळ विक्री होईल, म्हणून माझे मन सारखे तुमच्या मृत्यूची इच्छा करते. तात्पर्य, आपल्या मनातील प्रेमाचे वा द्वेषाचे विचार दुसऱ्याच्या मनावर जाऊन आदळतात. जगाला कळणार नाही, पण द्वेषाचे मूळ आपल्या मनातच असते. पुढे आहे जे घडते ते कल्याणाचे. एक संत सारखे म्हणायचे, जे घडते ते कल्याणाचे असते. एका वात्रट माणसाने त्यांची परीक्षा घेण्याचे योजले. त्याने त्या संताला घरी जेवायला बोलावले. संताने कबूल केले. जेवणामध्ये त्या माणसाने भाजी व आमटी या दोन पदार्थांना बिनवासाच्या एरंडेल तेलाची फोडणी मुद्दाम दिली. संत पोटभर जेवला. त्याने भाजी व आमटी पुन्हा पुन्हा मागितली. संध्याकाळी एरंडेलचा प्रताप सुरू झाला. रात्रभर शौचाला जाऊन संत हैराण झाला. पण पहाटेच्या सुमारास त्याला एक मोठा जंत पडला आणि त्याचे शौचास जाणे थांबले. तेव्हा तो प्रसन्न होऊन म्हणाला, पहा, जे घडते ते कल्याणाचे असते. हे माझे म्हणणे खरे आहे ना? पुढे आहे रामदर्शनाचे चार द्वारपाल. आत्मारामाचे दर्शन होण्यास चार दरवाजे ओलांडून जावे लागते. जाताना जीवाचा एक सखा आरंभापासून अखेरपर्यंत बरोबर असतो. ईश्वराचे नाम हे त्या सख्याचे नाव आहे. प्रत्येक दरवाजावर एक द्वारपाल उभा राहतो. सत्संग हा पहिल्या दरवाजावरील द्वारपाल होय. सत्समागमरूपी गंगेमध्ये ज्याने स्नान केले त्याला सर्व प्रकारची दाने, तीर्थे, तपे व यज्ञयाग केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या इतर वासना क्षीण होऊन फक्त रामदर्शनाची वासना शिल्लक उरते.
सत्समागमामध्ये मृत्यूही आनंददायक वाटतो. संतोष हा दुसऱ्या दरवाजावरील द्वारपाल होय. जीवनात संतोषासारखे सुख नाही. नामस्मरण करीत असता जो साधक संतोषरूपी अमृताचे सेवन करतो त्याच्या मनाला आशेचा स्पर्शही होत नाही. संतोष हा नामधारकाचे ऐश्वर समजावे. संतोषाने बुद्धी शुद्ध होते. शुद्ध बुद्धीमधून सहज उदय पावणारा आत्मविचार हा तिसरा द्वारपाल होय. स्थिर आत्मविचार हा परमार्थाची पताका आहे. संसाररूपी रोगावर आत्मविचार हे रामबाण औषध आहे. त्याने मनोजय व वासनाक्षय दोन्ही साधतात. त्यामधून निर्माण होणारा शम हा चौथा द्वारपाल होय. शमरूपी पूर्णचंद्र चिदाकाशात उदय पावला की रामदर्शन समीप आले असे समजावे. शम हेच साधनाचे परमपद असून शमानेच सर्व भ्रमाचे निवारण होते. शमामध्ये स्फुरणारे नाम रामाच्या कानावर जाण्यास वेळ लागत नाही. स्वतः राम हात पुढे करून साधकाला जवळ करतो. साधक त्याच्या चरणी विलीन होतो. साधक रामरूप बनतो. पुढे आहे नामाने अविरोध साधतो. मानवी जीवन विरोधाने व्यापलेले आहे. नामाच्या अभ्यासाने माणसाचे जीवन अविरोधाने नटते. नामस्मरणाने सर्व शरीर ईश्वरी स्पंदनाने भरून जाते. त्यामुळे शरीरातील सर्व द्रव्ये सम होतात. साधकाला शरीर स्वास्थ्य प्राप्त होते. त्याच नामाने साधकाच्या सर्व वासना ईश्वराकडे वळतात. त्या नकळत वळतात. हा नामाचा चमत्कार आहे. सगळ्या वासना ईश्वराभोवती गोळा झाल्या की मनामध्ये अविरोध उत्पन्न होतो. साधकाला मनस्वास्थ्य प्राप्त होते. त्याच नामाने जीवाभोवती ईश्वराचे अस्तित्व प्रज्वलित होते. त्या अस्तित्व भावनेने आतमध्ये एक नवीन अध्यात्मशक्ती जागी होते. ती शक्ती जीवाला ईश्वराकडे खेचते. मधून मधून जीवाला ईश्वराचा दिव्य स्पर्श होतो. साधकाला जीवस्वास्थ्य प्राप्त होते. जीवनात सर्वांगीण अविरोध उत्पन्न होतो. अखंड म्हणजे 24 तास ईश्वराच्या अस्तित्वाचे भान राहू लागले. भान राहू लागले म्हणजे परमार्थ साधला असे समजावे. त्याच स्थितीत नामाचे रूपांतर अनाहत नादात घडून येते. साधक त्या नादात आनंदाने डोलतो.
पुढे आहे चंद्राचे सौंदर्य. एका माणसाला चंद्राचे सौंदर्य आणि चंद्रकिरणांचा नाजूकपणा समजावा अशी इच्छा झाली. म्हणून तो एका शेतामध्ये गेला आणि आकाशातील चंद्राकडे पाहू लागला. पण आकाशातील चंद्र आणि जमिनीवरील तो माणूस यांच्यामध्ये एक सुंदर झाड येत होते. चंद्र पाहण्याचे विसरून जाऊन तो माणूस ते झाड पाहण्यात रमला. काही वेळाने चंद्राची आठवण होऊन तो आकाशात पाहू लागला, पण तोपर्यंत चंद्र मावळला होता. चिन्मय जाणीवेचे ज्ञान होणे अतिशय महत्त्वाचे आहे. माणूस दृश्य वस्तूचे ज्ञान करून घेण्यात आयुष्य घालवतो, शेवटी खरे ज्ञान मिळवण्याचे राहून जाते. पुढे आहे खरी अहिंसा. एका गावामध्ये एक सात्विक मनुष्य राहत असे. जीवनावर त्याचे खरे प्रेम होते. त्यामुळे माणसे, पशु, पक्षी, कृमिकीटक सर्व जीव त्याला आवडत. सर्व माणसे त्याला साधू म्हणून ओळखत. एके दिवशी स्वच्छ सूर्यप्रकाश पडला होता. जिकडे तिकडे प्रसन्नता पसरलेली होती. तो शेताकडे चालला असता वाटेमध्ये मुंग्यांचा थवा जात होता. तो पाहून त्याला मोठे कौतुक वाटले. इतक्यात आरडाओरडा ऐकू आला. समोरच्या तळ्यामध्ये एक माणूस बुडत होता. जीव प्राण्यावर प्रेम करणाऱ्या माणसाने ते पाहिले आणि विचार न करता तो हजारो मुंग्या तुडवीत गेला आणि बुडणाऱ्या माणसाला त्याने वाचवले. लोक म्हणू लागले, अहो हे कसले जीव प्राण्यावरील प्रेम? एका माणसाचा जीव वाचवण्यासाठी कितीतरी मुंग्या बळी गेल्या. त्याची अहिंसा समजून घेणारा त्याला अजून भेटला नाही. पुढे आहे मी स्वराट आहे. एका साधकाने 8 वर्ष ईश्वरनिष्ठ पुरुषाचा शोध केला. त्याला एक संत भेटला व त्याने सांगितले, त्या अमक्या गावातील अमक्या मंदिरासमोर एक माणूस बसतो, तो खरा ईश्वरनिष्ठ आहे. त्याप्रमाणे साधक त्या गावी गेला आणि तेथील मंदिरासमोर त्याने एक गरीब दरिद्री माणूस बघितला. त्याला नमस्कार करून साधक म्हणाला, ईश्वराच्या कृपेने तुझा आजचा दिवस चांगला जावो. तो भिकारी दिसणारा माणूस म्हणाला, अरे तू काय म्हणतोस, मला कधी वाईट दिवस आलाच नाही. साधक म्हणाला, ईश्वर तुला अशुभ प्रसंग न देवो. भिकारी म्हणाला, पण आजपर्यंत मला कधी अशुभ प्रसंग आलाच नाही. साधक म्हणाला, देव तुला सुखी ठेवो. त्यावर भिकारी बोलला, आजपर्यंत मला कधी दुःख झालेलेच नाही. हे ऐकून साधक चकित झाला आणि म्हणाला, अरे तू अशी उत्तरे का देतोस ते मला समजावून सांग. त्या निर्धन माणसाने सांगितले, मला कधी वाईट दिवस आलाच नाही, कारण ईश्वराच्या इच्छेत कसे समरस व्हावे ते मला साधले आहे. ईश्वर जे करतो ते उत्तमात उत्तम असते, हे मी अनुभवाने जाणतो.
ईश्वर जे माझ्या वाट्याला देतो ते चांगले असो व वाईट असो, त्याचा मी आनंदाने स्वीकार करतो. मला कधी दुःख होत नाही, कारण ईश्वराशी समरस होऊन राहावे एवढी एकच इच्छा मला आहे. मी माझी इच्छा इतकी ईश्वराला देऊन टाकली आहे की ईश्वराच्या मनात जे येते तेच माझ्या मनात येते. हे सर्व ऐकून साधक म्हणाला, समज ईश्वराने तुला नरकात ठेवायचे ठरवले तर? भिकारी म्हणाला, नरकात ठेवायचे? त्याला दयेपोटी ते शक्य नाही. पण समजा त्याने मला नरकात नेले तर शरणागती आणि निस्वार्थी स्मरण या दोन हातांनी मी त्याचे चरण घट्ट धरीन आणि माझ्याबरोबर त्याला नेईन. साधकाने आणखी विचारले, तुला ईश्वर कोठे सापडला? त्याने उत्तर दिले, अहो माझ्या हृदयात सापडला. तो पुढे म्हणाला, मी राजा आहे, माझे राज्य आतले आहे. साधकाने शेवटी विचारले की तू या पूर्णावस्थेला कसा पोचलास? तो म्हणाला, ईश्वराशिवाय माझे मन कशातही रमेना. मग मी मौन धरले, सतत ईश्वराचे चिंतन करू लागलो, त्याच्या नामाची सवय लावून घेतली आणि ईश्वराशी समरस होऊन गेलो. ईश्वरामध्ये मला परम शांती व विश्रांती लाभली. पुढे आहे, जशी मनोरचना तसे साधन. एका माणसाने एका साधूला विचारले, ईश्वर दर्शनासाठी घरदार सोडावेच लागते का? साधूने उत्तर दिले, कोण म्हणतो? संसारात राहून जनकाने ईश्वर दर्शन करून घेतले, आपल्याला सुद्धा ते साधेल. दुसऱ्या माणसाने त्याच साधूला विचारले, घरदार सोडल्याशिवाय ईश्वर दर्शन होऊ शकते काय? साधूने उत्तर दिले, कोण म्हणतो? घरादारात राहून ईश्वर दर्शन झाले असते तर श्री समर्थांसारखे संसारातून का निवृत्त झाले असते? साधूने दिलेली उत्तरे परस्पर विरोधी दिसतात, पण दोन्ही उत्तरे बरोबर आहेत. ज्याची मनोवृत्ती जशी असते तशी साधना त्याला करावी लागते. सर्वांना एक नियम उपयोगी पडत नाही. पुढे आहे, ईश्वर भावाला वश होतो. सत्यभामा श्रीकृष्णाची लाडकी पत्नी होती. एकदा तिने श्रीकृष्णाची सुवर्ण तुला करण्याचे मनात आणले. तुलेसाठी श्रीकृष्ण तराजूच्या एका पारड्यात जाऊन बसला. दुसऱ्या पारड्यात सत्यभामेने आपले सगळे सोन्याचे दागिने घातले, पण श्रीकृष्णाचे पारडे जागचे हालेना, ते वर उचलले जाईना. आता काय करावे हे तिला सुचेना. तेव्हा तिने रुक्मिणीची विनवणी केली. रुक्मिणीने प्रथम मनापासून श्रीकृष्णाची प्रार्थना केली. नंतर अत्यंत प्रेमाने एक तुलसी दळ त्या दागिन्यावर ठेवले. त्याबरोबर श्रीकृष्णाचे पारडे वर उचलले. भाव म्हणजे ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल असीम श्रद्धा.
देवा तूच एक आहेस, तुझ्या वाचून काही नाहीच, अशी दृढ श्रद्धा असणे. ईश्वरावरील श्रद्धेला दृश्याचे नियम लागू नाहीत. जीवनाचे बाह्यांग कितीही बदलू दे, माणसाच्या अंतरंगातील भाव पूर्ववत राहू शकतो. पुढे आहे भक्ती सर्वांगाने करायची. एका राजाच्या दरबारी अनेक कलावंत होते. त्यात एक नृत्यांगना होती. प्रत्येक कलावंताने आपली कला राजापुढे प्रकट केली. अखेर त्या नृत्यांगनेने अनेक प्रकारचे नृत्य करून आपले नृत्य थांबवले. राजा अतिशय प्रसन्न झाला. त्याने तिला प्रश्न केला, बाई, ही एवढी कला तुझ्या शरीरात कोठून येते? आपल्या सर्व अवयवांना तू कसे खेळवतेस? नृत्यांगनेने उत्तर दिले, राजा, मी काय सांगू? मी एवढेच जाणते की तत्वचिंतकाचा आत्मा त्याच्या मस्तकात वास करतो, कवीचा आत्मा त्याच्या हृदयात राहतो, गायकाचा आत्मा त्याच्या कंठात असतो, पण नर्तिकेचा आत्मा तिच्या अवघ्या शरीराला व्यापून राहिलेला असतो. भक्ताच्या ईश्वराच्या ठिकाणी असलेला भाव त्याच्या जीवाला आत बाहेर व्यापून राहतो. तिन्ही अवस्थांमध्ये त्याला दुसरा ध्यास असत नाही. पुढे आहे ईश्वर दर्शनासाठी अंतर्वेदना सोसावी. समुद्रामध्ये कालव नावाचा शिंपल्यात राहणारा एक प्राणी असतो. एक कालव त्याच्या मित्र कालवाला म्हणाला, अरे काय सांगू, माझ्या अंतरंगामध्ये एक फार मोठे दुःख आहे. ते जड आहे व वाटोळे व तेजस्वी आहे, पण त्यामुळे मी अगदी हैराण झालो आहे. दुसरा कालव अंतरंगामध्ये मोकळा होता. तो म्हणाला, माझ्याकडे बघ, मला आतील वेदना नाही, म्हणून मी आपला सुखी आहे. एका देवदूताने हे संभाषण ऐकले तेव्हा तो म्हणाला, येथून तेथे जीव प्राणी सर्व सारखेच. प्रत्येकाच्या अंतरी ईश्वर दर्शनाचे मोती निर्माण करण्याची क्षमता नसते. जे भाग्यवान असतात त्यांच्या अंतरी ते तयार होते, पण त्यासाठी वेदना सोसावी लागते. संतांच्या जीवनाला हा नियम प्रकर्षाने लागू पडतो. जुने वितळून टाकण्यास मानसिक कष्ट सोसावे लागतात. पुढे आहे वस्त्रे बदलली. एके दिवशी समुद्राच्या किनाऱ्यावर अध्यात्म आणि कर्मकांड यांची गाठ पडली. दोघे एकमेकांना म्हणाले, आपण समुद्रात स्नान करूया. त्याप्रमाणे दोघांनी आपापले कपडे काढून ठेवले आणि मनसोक्त जलविहार केला.
थोड्या वेळाने कर्मकांड किनाऱ्यावर आधी परत आले. नकळत त्याने अध्यात्माचे कपडे घातले आणि आपल्या मार्गाने ते निघून गेले. नंतर अध्यात्म समुद्रातून बाहेर आले, पाहतो तर आपले कपडे दिसेनात. बरे, कपड्यांशिवाय कसे वावरायचे? म्हणून कर्मकांडाचे कपडे घालून अध्यात्म आपल्या मार्गाने निघून गेले. या अदलाबदलीचा परिणाम असा झाला की आजही समाजामध्ये कर्मकांडाला लोक अध्यात्म समजतात आणि अध्यात्म एक कर्मकांडच बनून गेले आहे. पण काही थोडी माणसे अशी आढळतात की वेशाकडे लक्ष न देता त्यांना अध्यात्माची ओळख बरोबर पटते. पुढे आहे जागेपणचे स्वप्न. एका माणसाला एकदा एक चांगले स्वप्न पडले. जाग आल्यावर तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला एक छान स्वप्न पडले, आपण त्याचा उलगडा करून द्या. साधू हसला आणि म्हणाला, अरे वेड्या, झोपेमध्ये पडणारी स्वप्ने स्वप्नेच असतात, त्यांना खरेपणाचे मूल्य नाही हे तू जाणतोस. पण जागेपणची स्वप्ने देखील स्वप्नेच असतात, त्यांना खरेपणाचे मूल्य नाही हे माझ्याकडून समजून घे. पुढे आहे सद्गुरूंची प्रेमदृष्टी. एक शिष्य आपल्या सद्गुरूंना म्हणाला, महाराज, माझे आपल्यावर प्रेम आहे. सद्गुरू म्हणाले, तुझ्या प्रेमाला पात्र होणारे जे आहे ते माझ्या हृदयात आहे, त्याच्यावर तुझे प्रेम जडते. यावर शिष्याने विचारले की महाराज, आपले माझ्यावर प्रेम आहे का? तेव्हा सद्गुरू म्हणाले, जे माझ्या हृदयात आहे तेच तुझ्या हृदयात मला दिसते, म्हणून तुझ्यावर प्रेम करण्याव्यतिरिक्त मला इतर काही करताच येत नाही. पुढे आहे वेड्यांचा बाजार. एका शहरात एक वेड्यांचे इस्पितळ होते. तेथील वेडे पाहावे म्हणून एक माणूस इस्पितळात गेला. त्याने अनेक वेडे पाहिले. त्यांच्यापैकी एक तरुण व सुरेख वेडा पाहिला. त्याच्या शेजारी बसून त्याने त्याला विचारले की अरे, तू येथे कसा आलास? तो तरुण म्हणाला, तुमचा हा प्रश्न बरोबर नाही, पण त्याचे उत्तर मी देतो. त्याचे असे झाले, मी लहानपणापासून बुद्धिमान होतो, त्यामुळे माझ्या वडिलांना वाटे मी मोठा विद्वान व्हावा, माझ्या आईला वाटे मी मोठा श्रीमंत व्हावा, माझ्या शिक्षकांना वाटे मी मोठा पुढारी व्हावा, माझ्या गायन शिक्षकाला वाटे मी मोठा गवई व्हावा. या साऱ्या गोंधळामध्ये माझा मी हरवून बसलो. माझे मन कशातच लागेना, म्हणून एका डॉक्टरच्या सल्ल्याने मला येथे आणून सोडले. येथे मला बरे वाटते, कारण माझा मी माझ्यापाशी असतो, माझ्याबद्दल मी विचार करू शकतो. हे सांगून तो मानलेला वेडा क्षणभर थांबला आणि त्याने त्या माणसाला विचारले की शिक्षण, स्पर्धा आणि महत्त्वाकांक्षा यांच्यापायी वेड लागून तुम्ही येथे आलात काय?
तो म्हणाला, नाही तसे नाही, मला माझे वेड लागले आहे. त्या मीचे निरोगी स्वरूप दाखवणारा कोणी आहे का ते पाहण्यास मी येथे आलो आहे. तेव्हा तो तरुण म्हणाला, म्हणजे वेड्यांच्या बाजारातून तुम्ही इकडे आलात. प्रत्येक माणूस वेडाच आहे. दृश्याचे वेड सोडून अदृश्याचे वेड लागलेली माणसेच जीवनात स्वस्थ होतात. पुढे आहे खरा शहाणा कोण. नीला आणि लीला दोघी जुळ्या बहिणी होत्या. त्यांचे गुरु होते. ते सत्समागमाचे महत्त्व वारंवार वर्णन करीत. त्यांच्या संगतीचा लाभ व्हावा म्हणून दोघी बहिणींनी त्यांना आपल्या घरी एक दिवस राहण्यास बोलावले. गुरु म्हणाले, मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत येतो, पण एका अटीवर, तुम्ही दोघींनी काही करायचे नाही. मुलींनी ते कबूल केले. ठरल्याप्रमाणे एक दिवस गुरु त्यांच्या घरी आले. बरोबर 4 माणसे होती. गुरूंच्या दर्शनासाठी माणसे येऊ लागली. तुम्ही काही करायचे नाही ही अट ध्यानात ठेवून लीला गुरूंच्या चरणांशी बसून राहिली. पण नीलाला चैन पडेना. ती गुरूंच्या बरोबर आलेल्या माणसांना असे करा तसे करा म्हणून दिवसभर मार्गदर्शन करीत राहिली. रात्र झाली व दर्शनास येणारी मंडळी संपली. तेव्हा नीला थकून गुरूंपाशी येऊन बसली. मला काहीतरी सांगा असे म्हणाली. गुरु बोलले, कर्म करण्याची उर्मी जिरल्या वाचून सत्समागम करता येत नाही. संत सांगतो तसे करणे यात त्याचा समागम घडतो. समागम भोगणारा शहाणा होय. पुढे आहे ती अजून तुझ्या खांद्यावर आहे. एक पवित्र व वयस्कर संन्यासी आणि त्याचा शिष्य दोघे प्रवासाला निघाले. वाटेमध्ये एक मोठा ओढा लागला. ओढ्याच्या काठी दोघेजण विश्रांती घेत होते. इतक्यात एक तरुण गवळण तेथे आली. तिला ओढा ओलांडून जाण्याचा काही धीर होईना. तिने स्वामींना मदत करण्याची विनंती केली. स्वामींनी तिला खांद्यावर बसवली आणि तिघे जण सावकाशपणे ओढा पार करून गेले. स्वामींच्या पाया पडून ती गवळण निघून गेली. नंतर गुरु व शिष्य पुढील प्रवासाला लागले. दोघेजण चालत होते खरे, पण शिष्याच्या मनातील विकल्प त्याला चैन पडू देईना. अखेर 5-10 मैल चालून गेल्यावर तो म्हणाला, स्वामी, आपण संन्यासी आहात, आपल्याला स्त्रीचा स्पर्श वर्ज्य आहे. असे असताना आपण त्या गवळणीला खांद्यावर कसे घेतले? त्यावर स्वामी हसून एवढेच बोलले, अरे ती गवळण अजून तुझ्या खांद्यावर आहे, याला काय करावे?
पुढे आहे जगाला उपदेश करणारे लोक. समुद्रकाठी एक टुमदार शहर होते. तिथे पौर्णिमेचा चंद्र उदयास आला. त्याचे सौंदर्य काय वर्णन करावे, पण त्याच्याकडे पाहून त्या शहरातील कुत्र्यांना काही चैन पडेना. सारे कुत्रे चंद्राकडे पाहून मोठमोठ्याने भुंकायला लागले. अर्थात त्यामुळे शहरातील शांतता भंग पावली. कुत्र्यांमध्ये एक शहाणा कुत्रा होता. तो आत्तापर्यंत गप्प होता. इतर कुत्रे जेव्हा भुंकणे थांबविनात तेव्हा तो त्यांना म्हणाला, अरे तुमचे भुंकणे काही चंद्रापर्यंत पोचणार नाही आणि उगीच पृथ्वीवरील शांतता मात्र भंगणार, म्हणून गप्प बसाना. सर्व कुत्रे भुंकण्याचे थांबले, पण भुंकू नका असा उपदेश करणारा कुत्रा मात्र शांततेसाठी रात्रभर भुंकत राहिला. या इथे परमपूज्य बाबा बेलसरे यांचे साधकांसाठी संतकथा या पुस्तकामधील वाचन संपूर्ण झाले. या आधीसुद्धा हे पुस्तक संपूर्ण वाचन केलेले आहे. चॅनलच्या प्लेलिस्टवरती आहे. अतिशय सुंदर आहे म्हणून ते रिपीट वाचन झाले. संपूर्ण वाचन सद्गुरूंच्या आणि बाबा बेलसरे यांच्या चरणी अर्पण. पुढे लवकरच भेटूयात बाबांचेच पुस्तक मनाची शक्ती हे घेऊन. श्रीराम जय राम जय जय राम.